जिल्हा दिव्यांग प्रमाणपत्र UDID वितरण विशेष शिबिरांचा शुभारंभ जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते आज पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय, सांगली येथे झाला. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, डॉक्टर विभीषण सारंगकर, दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत निकम आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून 150 दिवस ई-गव्हर्नन्स कार्यक्रमांतर्गत नवीन योजना राबवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये जिल्हा शल्यचिकित्सक, सार्वजनिक आरोग्य विभाग, दिव्यांग सक्षमीकरण विभागाच्या मदतीने 4273 दिव्यांगांशी संपर्क साधून त्यांची तज्ज्ञामार्फत सर्व तपासण्या करून पुढील 10 दिवसात पात्र असलेल्या दिव्यांगांना UDID card देण्यात येणार आहे. हे शिबिर केवळ दिनांक 1 जुलै 2025 पूर्वी UDID प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या दिव्यांग व्यक्तींसाठीच आहे. सदर शिबिर वैद्यकीय शिक्षण विभागांतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज व पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली तसेच सार्वजनिक आरोग्य विभाग सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले आहे.
नमस्कार. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी त्यांच्या संकल्पनेतून 150 दिवसांचा एक ई-गव्हर्नन्सचा एक उत्कृष्ट पारदर्शक अशा गव्हर्नन्सचा त्यांनी कार्यक्रम दिलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी यांनी आपले लाईन डिपार्टमेंट्समध्ये कॉर्डिनेशन करून लोकांच्या नवीन योजना राबवण्याचा प्रयत्न करावा आणि योजनांचा लाभ जास्तीत जास्त लोकांना द्यावा. या अनुषंगाने आज सांगली जिल्ह्यामध्ये डीन साहेबांच्या मदतीने तसंच सिव्हिल सर्जन साहेबांच्या मदतीने आणि दिव्यांग विभागाच्या मदतीने आम्ही जिल्ह्यातील 4273 दिव्यांगांशी संपर्क साधलेला आहे आणि वी फाउंडेशनच्या निमित्ताने हा संपर्क साधत असताना आज फार मोठ्या प्रमाणात दिव्यांग आलेले आहेत आणि सर्व तज्ज्ञांमार्फत सर्व तपासण्या करून पुढील 10 दिवसामध्ये आम्ही त्यांना UDID card देणार आहोत. जे पात्र आहेत त्यांनाच आम्ही UDID card देणार आहोत, याची कृपया लक्ष द्यावे. या कार्यक्रमाला जो उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे तो आज इथे आणि उद्यापासून इस्लामपूर, तासगाव, कवठे महांकाळ, जत या सगळ्या तालुक्यांमध्ये आमचे हे शिबिरं होणार आहेत. या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.